नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिवाळीनिमित्त लातूरमध्ये पोलिसांची सजग पहारा. गांधी चौक पोलीस ठाण्याचे निरीक्षक रेजितवाड यांचे लातूर शहरात पायपीट आणि पेट्रोलिंग. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षेसाठी लातूर शहरात पोलीस प्रशासन सतर्क झाले. गांधी चौक पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुनील रेजितवाड यांनी स्वतः अग्रणी भूमिका घेत शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या गंजगोलाई मेन रोड, भुसार लाईन, भांडेगल्ली, सुभाष चौक, हत्ते चौक, मस्जिद रोड, चुरमुरे लाईन, चैनसुख रोड, सराफ लाईन, मिरची लाईनसह वर्दळीच्या भागात पेट्रोलिंगसह पायपीट केली. यावेळी त्यांनी व्यापाऱ्यांना तसेच नागरिकांना सावधगिरी व कायद्याचे पालन करण्याचे आवाहन केले. सणाचा उत्सव कायम ठेवत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल तैनात असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. गांधी चौक परिसरातील नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी पोलिसाच्या या सक्रिय भूमिकेचे स्वागत केले. सुरक्षित दिवाळीचा संदेश देणाऱ्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
काय सांगाल सर, कशा प्रकारची आज पेट्रोलिंग?
सध्या अ, दिवाळी सण उत्सव अनुषंगाने अ, गंजगोलाई बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची खरेदीसाठी गर्दी आहे. आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी मुख्य शहरात गंजगोलाई ही आपली खूप मोठी बाजारपेठ आहे. यामध्ये विशेषतः कापड लाईन आहे, भुसार लाईन आहे, भांडे गल्ली आहे, सराफ लाईन आहे, तसेच महत्त्वाचे चौक आहेत, हनुमान चौक, गुळ मार्केट, सुभाष चौक. या ठिकाणी सर्व नागरिक हे त्यांचे सण उत्सव अनुषंगाने सर्व प्रकारच्या खरेदीसाठी बाजारपेठेमध्ये त्यांची आवक असते. तर त्या अनुषंगाने आपण जनतेच्या सुरक्षिततेसाठी तसेच नागरिकांना काही अडचण असल्यास तात्काळ पोलिसांचा त्यांना प्रतिसाद मिळावा व काही अडीअडचण असल्यास त्यांच्या सुरक्षेसाठी ही आपण पोलीस स्टेशन गांधी चौक यांचा स्टाफ तसेच आपल्याकडे अतिरिक्त मनुष्यबळ आर सी पीचा स्टाफ या ठिकाणी आहे. तर आपण अ, त्या अनुषंगाने बाजारपेठेमध्ये पायी पेट्रोलिंग करीत आहोत.